भारतीय जनता पक्ष हा दुतोंडी गांडूळ आहे. दुतोंडी गांडूळ दोन्ही बाजूनी वळवळतो. सावरकरांविषयी तुमची एवढी भक्ती आणि श्रद्धा असेल आणि तुमच्या सरकारमध्ये एक अशी व्यक्ती बसली आहे, त्याला तुम्ही रोज ज्ञान देताय, सावरकर सावरकर सावरकर. काल दिवसभर सावरकरच चालले होते अजित पवारांना सावरकरांचे विचार मानावे लागतील. अरे नाही मानत तर मग सरकारमधून दूर करा, दूर करा ना. ते नाही सावरकरांना मानत, मग तुम्ही काय करताय? तुम्ही आमच्या बाबतीत आम्हाला सांगताय ना. मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षानं MIMला पाठिंबा दिला आहे. कुठे? मीरा भाईंदरमध्ये. म्हणजे फडणवीस ओवेसी भाई भाई, आणि आम्हाला ज्ञान देतात. अमरनाथमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आलेला आहे. आता ते हिरवे नाही काय झाले? मीरा भाईंदर आणि अंबरनाथमध्ये ओबीसी आणि काँग्रेसबरोबर यांची चुंबाचुंबी जी चाललेली आहे, हा निकाल लागलेला आहे त्यांचा. मग आता हिरवे नाही झाले? मी जे म्हणतो ना, दुतोंडी गांडूळ आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं राजकारण सुरू आहे. यांच्यात काही खरं नाही.